नमस्कार ई सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे मुक्त संवाद या कार्यक्रमामध्ये चौथ्या भागात हे आपलं स्वागत करतो आहे आणि या स्वागतामध्ये सौगत आपण के आता मेट्रो सिटीसाठी नव्याण्णव तास लक्षवेधी उपोषण करणारे सुनील माने आपण यांच्याशी मुक्त संवाद करतो आहे नमस्कार माणिस बघ का हद्दवाडीला स सर्व स्तरातून विरोध होत असताना आपण <coughs> मेट्रो सिटीसाठी मागणी करताय काय विषय असणार हद्दवाडीला दोन हजार बारा दोन हजार बारा विरोधाचं आंदोलन मी स्वतः उभा केलं होतं या हद्दवाडी विरोधासाठी आंदोलन करता येते आमच्या ग्रामीण भागातले जे आम्ही राजकीय नेते होते किंवा आम्ही जे आंदोलनात होतो त्यावेळेला आमची भूमिका एक स्पष्ट केली होती की आपण शहरालगतची गावं आहेत चौऱ्याहत्तराव्या घटनादृष्टीनुसार शहरालगतच्या गावांचा विकास सुरू झाला पाहिजे हातवाडीमध्ये आल्यानंतर कोल्हापूर महानगरपालिका बेचाळीस मी एम आर टी पी ॲक्ट एकोणीसशे सहासष्ट बेचाळीस दनुसार दे महापालिका हा आराखडा बनवू शकत नाही या आम्हाला त्यावेळीही माहीत होतं आजही माहीत आहे आणि आजचं प्राधिकरण हेही बनवू शकत नाही आणि हे या प्राधिकरणातलं बनवू शकत नाही आमचा गावांचा विकास होणार नाही मग हात वाढ होऊ दे अथवा प्राधिकरण हे नागरी विकास क्षेत्र यांच्याकडूनही होणार नाही म्हणून हातवाढ जर भविष्यात होण्याची असेल तर फक्त मेट्रो सिटीची हद्दवाडीला पोषक वातावरण असताना आपण जे मेट्रो सिटी, सिटी मागत त्या आहे त्याबद्दल मला सांगा याचा परिणाम काय होईल शहराच्या हद्दवाडीला पोषक वातावरण आहे म्हणण्यापेक्षा एकूण <laughs> चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीसला पहिली अधिसूचना कोल्हापूर म्युन्सिपॅलिटीनं हे जाहीर केली होती त्या ब्युरोच्या जाहीर नोटीसमध्ये कोल्हापूरमध्ये कसबा करवीर कसबा बावडा जाधववाडी टेमलेवाडी उजळाईवाडी उंचगाव बालिंग आणि कळबा हे असे आठ गावं होती एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीस शेहेचाळीस पण ही प्रक्रिया चालली आठवड्याची आणि ज्यावेळेला नगरपंचायत कोल्हापूर नगरपरिषदेची स्थापना झाली त्यावेळी चार गावं वगळली आणि चार गावं वगळूनच हा शहराचा श नगरपंचायत नगरपरिषद कोल्हापूरची स्थापना झाली ज्यावेळेला कोल्हापूर महानगरपालिका स्थापन झाली त्यावेळेला हा पूर्वीची चार गावं घेऊन कोल्हापूर महानगरपालिका लोकसंख्या कमी असते ही ती ही चार गावांनी क्षेत्र घेतलं असतं तर आज हद्दवाडीचा हा विषय आला असता आणि कोल्हापूरचा हा हद्दवाडीचा विषयच अस्तित्वात आला असता आज कोल्हापूर जिल्हा पुणे मुंबई शहरासारखं त्यावेळी जर ही आठ गावं एकोणीसशे पंच्याहत्तरला महानगरपालिके जेव्हा घेतली होती तर फार मोठा विकास झाला असता ही झालेली चूक जर भरून काढायची असेल शहराला तीच दुसरी चूक कोल्हापूर विकास क्षेत्र प्राधिकरण नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण करून दुसऱ्यांदा ही मोठी आपली कोल्हापूर जिल्ह्यांची मोठी चूक झालेली आहे हे प्राधिकरण रद्द करून महानगर प्रदेश प्राधिकरण स्थापन झाल्यानंतरच कोल्हापूर शहराची हद्द वाढ होणार आहे आणि त्या कोल्हापूर शहराची हद्द वाढ होऊ शकत नाही याचं कारण की त्या बेचाळीस गावांचा विकास करायचा असेल तर बेचाळीस दर नियमानुसारच त्या गावचा विकास होईल आणि असा विकास झाला तरच ती बेचाळीस गावं कोल्हापूरमध्ये येण्यास उत्सुक होतील किंवा स्वतःहून ती म्हणतील की बेचाळीस गाव आम्ही आता बेचाळीस डाचा नकाशा झाल्यानं आमचा आम्ही हातवाढीमध्ये येतो अगदी बरोबर आहे आता तुम्ही नव्याण्णव तास ते लाक्षणिक उपोषण करणार आहे का मेट्रो सिटीज फक्त असणार आहे किंवा त्याच्यामध्ये आणखी नवीन नवीन काही किंवा येणाऱ्या <coughs> कोल्हापूरसाठी सुखसुविधासाठी आणखी काही त्याच्यामध्ये प्रश्न तुमचे असतील या मेट्रो सिटीचा एक नियम आहे दहा लाख लोकसंख्या आणि वीस किलोमीटरचं परिक्षेत्र संलग्न परिक्षेत्राला मेट्रो सिटी स्थापन होऊ शकते यामध्ये महानगरपालिका एक किंवा अधिक नगरपंचायत नगर परिषद नगर जिल्हा परिषद ग्रामपंचायत या सर्वांची मिळून सिटी तयार होणार अगदी बरोबर आणि मेट्रो मेट्रोसिटीमुळं एक चांगला विकास आराखडा तयार होतो हा विकास आराडा हा का विकास आराडाला कमीत कमी तीन वर्ष हो लागतात कमीत कमीत सहा महिने प्रारूप प्रारूप रगनरचना चालू होते लोकांच्या समस्या लोकांच्या तक्रारी सगळं ऐकून घेतले प्रत्येक नागरिकाचं ह्यामध्ये समाधान होतं पर्यावरणमध्ये असू दे कोणतंही असू दे सगळ्या समस्या एकून त्यांचं निराकरण केलं जातं आणि मग असं आराघाडायचा बोलतो मग शासनाला मान्यता देते आणि ही जर शासनानं मान्यता दिली त्यानंतर कुठलाही देशातला म्हणजे फंड यायला अडचण नाही केंद्र शासन डायरेक्ट निधी देऊ शकतं महाराष्ट्र शासन देऊ शकतं इतर स्वायत्त संस्था सगळ्या देऊ शकतात आणि त्यामुळे कोल्हापूरचा विकास होण्याचा वेळ लागणार नाही ही जर लवकर प्रक्रिया पडून जाते येत्या दहा वर्षामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा जर विकासाचा तयार पाठ होईल जे ग्रामपंचायत नगरसेवक खासदार मंत्री आमदार हा शाश्वत विकास पाहिजे असेल तर महा महा मेट्रो सिटीशिवाय यांना पर्याय नमस्कार आता नव्याण्णव तासामध्ये काय काय घडणार कोल्हापूरसाठी काय काय सुखसुविधा असणार आणि कोल्हापूर हद्दवाढ आणि मेट्रो सिटी झाल्यानंतर जनतेला कोल्हापूरला आणि एकंदरीत कोल्हापूर जिल्ह्याला आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या नागरिकांना काय काय सुखसुविधा मिळतील हे माने साहेबांनी आपल्याला सांगितलेले आहे मुक्त संवादमध्ये परत एकदा त्यांचं स्वागत आणि कोल्हापूरसाठी केलेल्या होणाऱ्या कार्याबद्दल आणि करणाऱ्या नव्याण्णव तासाच्या लाक्षणिक उपोषणाबद्दल ई सी टी न्यूजकडून त्यांना धन्यवाद नमस्कार